चला तर मग आज आपण बघूया की आईस्क्रीम घरच्या घरी कसं करायचं. तर इथे मी एक जे मी पॅकेट आणले होते ना मागे इन्स्टंट आईस्क्रीमचे, तर त्यातलं एक butterscotch फ्लेवरचं जे आईस्क्रीम आहे शंभर ग्रॅमचं पॅकेट, ते पाऊण लिटर दुधामध्ये मिक्स केलेलं आहे आणि दहा मिनिट झालं हे उकळवायला ठेवलं आहे. तुम्ही इथे पाहू शकता पॅकेट इथे दिसत आहे. तर हे butterscotch फ्लेवरचं आहे आणि मी ते इथे मिक्स केलं. अर्धा लिटरला थोडं जास्त दूध आणि सगळं मिक्स करून घेतलं. आधी थंड दुधामध्ये पूर्ण फुल फॅट क्रीम घरचं, आधी गरम केलेलं नव्हतं दूध, कच्च्या दुधामध्ये मिक्स केलं आणि दहा मिनिट झाले इथं उकळून घेत आहे. आणि तोपर्यंत आर्या गौरांग आणि अहो गेलेले आहेत क्रीम आणायला, म्हणजे जे व्हिपिंग क्रीम असतं ना केकचं, ते आणायला गेलेले होते. आणि म्हणलं तोपर्यंत आपण हे उकळून थंड करून ठेवूया, म्हणजे आलं की क्रीम मिक्स करता येईल. तर हे मी आता ठेवलेलं आहे, पूर्ण दाटसर झालेलं आहे, तुम्ही ते पाहू शकता किती मस्त झालेलं आहे याचा थिकनेस. तर आता हे पूर्ण थंड करून घेणार आहे असंच. आणि त्यानंतर व्हिपिंग क्रीम आणलं आणि ते थंड तोपर्यंत झालं, फ्रीजमध्ये ठेवलं मी नंतर. तर आता हे बाहेर काढून याच्यामध्ये आपल्याला क्रीम मिक्स करायचं आहे. आता क्रीम किती घ्यायचं, तर अर्धा लिटरपेक्षा थोडं जास्त दूध होतं. मग मी काय करणार आहे, एक कप आणि अजून थोडंसं वर एक दोन चमचे इतकं क्रीम घेणार आहे. तर मी तो व्हिडिओ बनवलेला होता पण तो शूट झाला नाही, काय झालं काय माहिती क्रीम घेतानाचा. तर माझ्याकडे इथे दुधाचं पातेलं होतं, त्यातच म्हटलं आपण बीट करूया क्रीम, म्हणून मी इथे ते दुधाचं जे पातेलं होतं ते रिकामं करून घेतलं आणि त्याच्यामध्ये मी क्रीम काढून घेतलेलं आहे. तर इथे बघा माझं तेच काम चाललेलं होतं. आता मी बॉक्स फोडणार आणि क्रीम घेणार, तर तो व्हिडिओ माझ्याकडनं शूटच झालेला नाही. तर हे बघा पूर्ण थंड झालेलं आहे अशा प्रकारे आणि किती दाटसर दिसत आहे हे मिश्रण. ह्याच्यात साखर वगैरे सगळं तयार असतं त्या पॅकेटमध्ये, काही घालावं लागत नाही. तर इथे बघा एक कप आणि वर थोडं जास्त व्हिपिंग क्रीम मी त्या बॉक्समधनं काढून बीट केलं, थोडंसं बीट करून घेतलं. आणि आता हे जे आपलं मिक्सचर आहे आईस्क्रीमचं ते ह्याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. साधारण सात ते आठ मिनिट फुल स्पीडवरती मी ह्याला बीट करून घेणार आहे. बीटर माझा जुनाच आहे, जेव्हा मी केक करायचे त्यावेळेस आणलेला.
तर आठ नंबरच्या स्पीडवरती एकदम फुल स्पीडवरती ह्याला मी बीट करून घेतलं आहे. मिक्सरलासुद्धा करू शकता, पण व्हिपिंग क्रीम मिक्सरला व्यवस्थित बीट होत नाही किंवा जी आपली रवी असते किंवा हँड ब्लेंडर असतो ते नाही करू शकता. तर इथे पहा आपलं क्रीम बीट झालेलं आहे आणि सगळं मिक्सर मिक्सही झालेलं आहे त्याच्यामध्ये आपलं जे मिक्सचर होतं ते. तर आता हे एका हवाबंद प्लॅस्टिकच्या डब्यामध्ये मी भरणार आहे. दोन डबे काढून ठेवलेले आहेत कारण मला अंदाज होता की हे काय बसणार नाही एका ह्याच्यात. तर हे तुम्ही इथं पाहू शकता की हा व्हाईट कलरचा एक जो डबा आहे तो फुल गच्च भरला आणि पुन्हा राहिलेला इकडे या दुसऱ्या डब्यामध्ये मी ओतून घेतले I ice cream. अर्धा लिटरपेक्षा थोडंसं दूध जास्त होतं, अगदी एक कपभरच जास्त होतं आणि त्याच्यामध्ये जवळजवळ दोन लिटर एवढं आपलं आईस्क्रीम तयार झालं आहे. तयार आईस्क्रीम हे दोन लिटरचं असं म्हणू शकता. म्हणजे आपण जे व्हिपिंग क्रीम घालतो त्यामुळे आपलं आईस्क्रीम फुलतं किंवा डबल होतं. तर मी तुम्हाला म्हणलं होतं की व्हिपिंग क्रीम घालून जेव्हा मी आईस्क्रीम बनवेन तेव्हा तुमच्याशी शेअर करेन. तर आईस क्रिस्टल वगैरे काहीही लागत नाही, एकदम स्मूथ मार्केटमध्ये जसं मिळतं अगदी अमूलसारखं सुद्धा लाग लागतं. आम्ही खूप एन्जॉय केलं, सगळ्यांना खूप आवडलं. इतकं चविष्ट एकदम स्मूथ असं हे तयार झालेलं होतं आईस्क्रीम. तर आता हे आपल्याला सहा तासासाठी, म्हणजे मी दुपारी तीन वाजता हे सगळी प्रोसेस केली ही बीट करायची आणि संध्याकाळी नऊ वाजेपर्यंत फ्रीझरला ठेवलेलं. पूर्ण त्याचा जो नंबर असतो फ्रीझरचा एट नंबरवरती पूर्ण फुल ह्याच्यात ठेवलेलं आणि मग एकदम आईस्क्रीम तयार झालेलं होतं संध्याकाळी. तर तुम्हाला मी ते सुद्धा पुढे दाखवते. तर आर्याने बघा हे असं पतीला खायला खूप आवडतं.
आरू,
तर आपलं आईस्क्रीम आता
काय
आपलं आईस्क्रीम तयार झालेले आहे,
बघूया.
ये वा, आता काय करायला लागला आई, पण आईस्क्रीम तर लई टेस्टी झाले.
बघूया आपण. ओ my गॉड, थांब एक
आईस्क्रीम आपलं हे आईस्क्रीम आहे,
खूप मऊसूत आणि खूप थंडगार असं छान छान आईस्क्रीम आहे.
हे आईस्क्रीम.
एक मिनिट. आता आपल्याकडे स्कूप नाहीये, मग आपण याचा वापर करणार आहे. बघूया, आपण ट्राय करूया. ह्याच्या आधी पण केलंय, बघूया. वा, कसलं स्मूथ झालंय. ओ my God.
Wow, त्या स्कूपने तर हे चांगले येते असं वाटते मला स्कूपपेक्षा. पण जरा हे जरा नीट नाही झालं कारण हे असू दे आता, पण हे झाले,
असू दे, आपण घरीच खाणार आहे बाळा.
पण हे चांगले झाले.
बघा, वा, व्यवस्थित निघालंय ना.
वाव, हो, आणि कारण हे मी खा
मी नंतर घेते, चला.
दे. चला.
तर आधी सगळ्यांना देऊन घेते बाहेर आणि मग मी मला घेते, कारण माझी वाटी आणि चमचा घ्यायचा राहिलेला होता.
कसं लागतंय?
जय श्री
थंडगार.
आ?
नको आता ती चाकणा एवढं बघणार.